AWAZ कसमादेचा. चे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना कीर्तनकार म्हणवणाऱ्या संग्राम भंडारे नावाच्या व्यक्तीनं आम्हाला नवा नथुराम गोडसे व्हावं लागेल असं उघडपणे इशारा देत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यामुळे संतापाची लाट उसळली असून सटाणा शहर व बागलाण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे भंडारे विरोधात निषेध आंदोलन छेडण्यात आले. भंडारेवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा संतप्त इशाराही देण्यात आला आहे. माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात कीर्तनकार संग्राम भंडारेच्या निषेधार्थ घोषणाबाजी सुरू केली. यानंतर तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले.
पवार साहेबांसारख्या मोठ्या व्यक्तीवर असेल किंवा बाळासाहेब थोरातांवर तर आता जीवे मारण्याची त्या ठिकाणी त्यांना धमकी दिलेली आहे, त्याबद्दल त्या घटनेचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो. संग्राम भंडारे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावी.
एक विषय असा महत्त्वाचा आहे की गेल्या वर्ष दीड वर्षापासून महाराष्ट्रामध्येच नव्हे तर प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंडगिरी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. बाळासाहेब थोरात हे अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे. त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव जरी झाला तरी त्यांनी तो अत्यंत निर्मळपणे तो स्वीकारला. परंतु अशा संयमी आणि सुसंस्कृत नेत्यांवर जर अशा पद्धतीने आरोप म्हणा किंवा त्यांना खुनाची धमकी म्हणा किंवा नथुराम गोडसे व्हावं लागेल अशा पद्धतीची भावना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त करणं हे महाराष्ट्रातलं राजकारण आता कोणत्या दिशेने निघालेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. खरं तर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं नथुराम गोडसेने जो काही गोळ्या घालून त्या ठिकाणी खून केला, अशा प्रवृत्तीचा निषेधच त्या ठिकाणी संपूर्ण जगभर त्या काळामध्ये झालं. परंतु अशा माणसाचं उदात्तीकरण करणं आणि त्या माध्यमातून बाळासाहेब थोरात सारख्या काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याला धमकी देणं हे प्रकार त्या ठिकाणी वाढत आहे. आणि म्हणून राज्यातली कायदा सुव्यवस्था जर बघितली तर ती आज आपल्याला ढासळताना दिसते. बागलाण तालुक्यामध्ये आपण प्रशासनाचे प्रमुख आहात म्हणून एक आपल्याला या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी निवेदन देतो आहोत की बागलाण तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी कायम राहावी. देव मामलेदार यशवंतराव महाराजांचा जो वारसा आपल्या तालुक्याला लाभलेला आहे तो वारसा अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी तालुक्यामध्ये सुरू राहिला पाहिजे, ही आमची या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भावना आहे. खरं तर या ठिकाणी बाळासाहेब थोरात कोणत्या पक्षाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, पण बाळासाहेबांसारखं उत्तुंग नेतृत्व ज्यांनी सहकार चळवळ त्या ठिकाणी संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये महसूल मंत्री असताना किंवा विविध खात्याचे मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्र हिताचंच त्या ठिकाणी कायम लक्ष त्या ठिकाणी ठेवलं. आणि अशा माणसाला जेव्हा धमकी देण्यात येते त्यावेळेस आमच्यासारख्यालाही वाटतं की उद्या आम्हालाही कोणीही धमकी देईल, उद्या कोणीही काही करेल. पक्षाचं पाठबळ, एखाद्या सत्ताधारी पक्षाचं पाठबळ कोणाला राहिलं आणि त्या त्यांनी मग विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना म्हणा किंवा नेत्यांना म्हणा धमकावणं, त्यांना त्या ठिकाणी वेठीस धरणं किंवा त्यांना त्यांना त्यांच्या कामापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करणं, हे प्रयत्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये होऊ शकतात. तसे ते होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी आपल्याला हे निवेदन त्या ठिकाणी देतो आहोत.